नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लक्ष्मीपूजन कधी करावं? 2025मध्ये लक्ष्मीपूजन नक्की कधी आहे? मुहूर्त काय आहे? मंत्र कोणता? नैवेद्य काय अर्पण करायचा? ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळीचा सण हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा आपल्या हिंदू धर्मामधील सर्वात मोठा सण आहे. 5 दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी ही आणते आणि या 5 दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला हे खूप जास्त महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्ष्मीपूजन हे कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजन हे कोणत्या मुहूर्तावर करावे हीच माहिती आपण पाहणार आहोत. तर लक्ष्मीपूजन हे अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन हे केलं जातं. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ, सूर्यास्तानंतरचा काळ हा जवळपास 2 तासांचा कालावधी असतो. तर त्या काळामध्ये अमावस्या असणं हे गरजेचं असतं आणि त्या काळात लक्ष्मीपूजन हे करायचं असतं. तर लक्ष्मीपूजनाची तारीख काय आहे? तर 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि 21 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्या तिथी ही समाप्त होणार आहे. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा आहे. लक्ष्मीपूजन हे शुभ मुहूर्तावरतीच करणं गरजेचं आहे. तर 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा आहे. तर दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन का करतात? अश्विन वैद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपराही आहे. तर या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मी माताची सुटका झाली होती आणि त्याच आनंदामध्ये लक्ष्मीपूजन हे केलं जातं अशी एक आख्यायिका आहे. लक्ष्मी माताचे वास्तव्य हे आपल्या घरामध्ये नेहमी राहावं यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन हे करत असतात. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन हे केलं जातं कारण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. लक्ष्मीपूजन करताना तुम्हाला मंत्र कोणता म्हणायचा आहे?
तर ओम महालक्ष्मीय नम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. लक्ष्मीपूजन करत असताना ओम महालक्ष्मी नम किंवा पूजा झाल्यानंतर देखील तुम्ही या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवी आईला लाह्या, बत्तासे, गोड पदार्थ, खीर किंवा मिठाई, फळं तसंच विड्याची पानं किंवा सुपारी ही नैवेद्याच्या स्वरूपामध्ये अर्पण करायची आहेत. देवी लक्ष्मी माता ह्या संपत्ती आणि समृद्धीची देवी आहेत, म्हणून त्यांची पूजा केल्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थिरता आणि यश हे मिळतं. लक्ष्मीपूजन हे लोक मनापासून करत असतात. तर लक्ष्मीपूजन का करतात? कारण समृद्धी, धन आणि ऐश्वर हे लाभावं याच्यासाठी लक्ष्मीपूजन हे केलं जातं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी माता यांनी घरामध्ये वास्तव्य करावं आणि आर्थिक स्थिरताही द्यावी. लक्ष्मीपूजन हे दिवाळी सणाच्या वेळी अश्विन महिन्याच्या अमावस्येला केलं जातं आणि या दिवशी माता लक्ष्मीला बलीच्या बंदिवासामधून मुक्त करण्यात आलं होतं. या घटनेच्या आनंदातही लक्ष्मीपूजन हे केलं जातं. तर बघा ताईंनो, लक्ष्मीपूजन तारीख ही 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 अमावस्या सुरू होणार आहे आणि ती 21 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री संध्याकाळी 5:54 ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा आहे. तर तुम्हाला लक्ष्मीपूजन हे शुभ मुहूर्तावरतीच करायचं आहे. तर 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा आहे. तर शुभ मुहूर्त हा 6:10 चालू होणार आहे, तो रात्री 8:40 आहे. तर या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन हे करून घ्यायचं आहे. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.